वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण करून महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, खऱ्या अर्थानं आजच्या या सभेला ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला होणार होतं, परंतु काही अडचणीमुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. त्यांच्या वतीने मी सर्व मुंबईकरांची अत्यंत मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला व्यासपीठावरती उपस्थित असलेले, ज्यांनी आताच आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, अशा आमचे इक्बालभाई चांदले, आमचे जितू शेठ सावंत, आमचे शोएब शेठ आणि ज्यांनी पाच दिवसापूर्वी शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश केला आणि ज्यांची सातत्याने आम्ही गेले कित्येक वर्ष या ठिकाणी वाट पाहत होतो, असा आमचा मनसूरभाई ताज, तसेच माझ्यासोबत आलेले महाडवरून महाड विधानसभा मतदारसंघाचे युवा सेनेचे सरचिटणीस सन्माननीय विकी शेठ शिंदे, आमचे प्रेरणाताई सावंत, आमचे कृष्णदादा सुकुम, आमचे सीताराम मालप साहेब, आमचे साडेनऊ जिल्हा परिषद मतदारसंघापैकी सर्वात आधी कुणाचं भरत शेठवरती प्रेम असेल तर ते खाडीपट्टा मतदारसंघावरती प्रेम आहे, हे कोणी विसरता कामा नये. मंडळी, खाडीपट्टा मतदारसंघामधला कुठलाही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाला भरत शेठ असो, विकास असो किंवा सुषमा गोगावले असो, आमच्या कुटुंबातला कोण ना कोणतरी व्यक्ती या ठिकाणी येत असतो. आता मगाशी हलून शोएब कानात बोलला की शेठ उद्या जमल काय, दोन लग्न आहेत, तर म्हटलं आता तुझ्या पाया पडतो बोलू, कारण म्हटलं आता महाड नगरपालिका बघू का बोलला तर लग्न करू, म्हणून त्याला बोलला तर उद्याचा दिवस जरा समजून घे. मंडळी, अत्यंत तळमळीने काम करणारी सर्व कार्यकर्ते मंडळी आहेत. आज तुम्ही जे काय अगदी वसई, नालासोपारा, विरार इथून आलेले सगळे लोक आहेत, मला कल्पना आहे. आणि मग आमच्या स्टिकर काय काय ठिकाणी मला कोणतरी बोललं की दिवाळीला लाडू वाटले, दिवाळीला लाडू वाटल्याच्या नंतर त्यावरती काही ठिकाणी विकास शेठचा स्टिकर होता, भरत शेठचा स्टिकर होता, काहींचा स्टिकर होता आणि काय काय लाडूवरती स्टिकरच नव्हता. मग कारण ते विरुद्ध पक्षाचे होते ना. आता मनसूरभाईला माहिती आहे, आता राजेश तुमच्या पाठीमागे हसतोय.
आणि म्हणून समाज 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 काय नसतं समाज, मी आपल्याला सांगतो. आता जर का समाजच करायचा असता तर भरत शेठनी मोर्चाला पण मदत केली नसती, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. आम्ही कधी बोलून दाखवत नाही, आम्ही करून दाखवतो. पण आमचे जे काय आहे ते मागणं असतात, आम्ही लोकांना दाखवत नाही की आम्ही लोकांसाठी काय करतोय, समाजासाठी काय करतोय. तो कुठल्याही समाजाचा असो, त्या समाजाला मदत करणं जबाबदारी ही भरत शेठनी घेतलेली आहे आणि त्या जबाबदारीवरती पावलावर पाऊल ठेवून आपण या ठिकाणी काम करतोय. मुंबईत मुंबईला पन्नास गाड्या आपल्या मतदारसंघात आल्या तालुक्यात इक्बालभाई समाजाच्या मोर्चाला. की जितू शेट्टी सांगितलं, शोएबभाई सांगितलं की परत थारा द्यायचा नाहीये, तो विचार आपण नंतर करू. जरा मग काही गुगले खेळायला लागतात कधी कधी, राजकारण आहे आणि म्हणून राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी सोप्या असतात. मी सगळ्यांना सांगत असतो की भरत शेठ आणि विकास गोगावलेची ही बाजू आहे, परंतु भरत शेठ आणि विकास गोगावले ही बाजू अजून कोणी तरी बघितली नाहीये, ती फक्त आम्हाला दोघा बाप बेट्यांना माहिती आहे. म्हणून जरा थांबा, सोडणार तर कुणालाच नाही, हिशोब तर चुकता सगळ्यांचाच होणार. म्हणजे काय कमी केलं? काही जणांचे वडील गेले, वडील गेल्याच्या नंतर पाच पाच सहा सात तास माझी वाट बघायचा आणि त्यावेळेला त्याच्या आईचा फोन आला की दादा आता आमचं छत्र हरवलेलं, आता काय आम्ही करू? म्हटलं ठीक आहे. बोलो काकी आजपासून जबाबदारी माझी राहील. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगणार नाही, फक्त मोजक्याच गोष्टी सांगतो. अगदी इक्बाल भाई पाच तास वाट बघणारा पोरगा तो विकास गोगावलेच्या गाडीमध्ये विकास गोगावले सोबत विमानात परदेशामध्ये फिरला. ह्याच्या पलीकडे कुणबी समाजाला अजून काय द्यायला पाहिजे, ह्याच्या पलीकडचा विश्वास अजून काय द्यायचा, हे मला पण जनतेने सांगणं गरजेचं आहे. मग आम्ही उद्या कुणावरती विश्वास ठेवायचा? उद्याच्या दृष्टिकोनाने समाजाला हा धब्बा लागलेला आहे, कारण की बारा वर्ष सोबत राहिल्याच्या नंतर पण ही एवढी गद्दारी आमच्यासोबत गेली आम्हाला वाटलं नव्हतं. काही हरकत नाही. म्हणजे कुणाला वाटलं की भरत शेठना चेकमेट, टीव्हीला ह्या बातम्या, कुणाला वाटलं विकास गोगावलेंना मोठा धक्का. अरे विकास गोगावलेला आयुष्यात धक्का देणारा अजून पैदा झालेला नाही, हे त्यालाही माहिती आहे. धक्का देणारा पैदा व्हायला अजून बराच टाइम आहे. म्हणून आठ आठ दहा दहा गाड्या घेऊन गाडीपट्ट्यामध्ये फिरतो असं मला कोणतरी बोललं. बोललो ज्या दिवशी विकास गोगावले फिरल त्या दिवशी तो खाडीपट्ट्यात पण तुम्हाला दिसणार आहे, हे तुम्हाला माहिती आहे सर्वांना, कारण त्याची हिंमत नाही. मंडळी, नाण्याच्या दोन बाजू असतात, मी तुम्हाला तेच सांगतो की नाण्याच्या दोन्ही बाजूला ज्या वेळेला आपण बघत असतो त्यावेळेला माणसाचं एक चित्र असतं आणि दुसरं चित्र हे वेगळं असतं. म्हणून आता एक चित्र त्यांनी बघितलं, दुसरं चित्र अजून बघितलेलं नाहीये, म्हणून मलाही बघायचं. मी एवढंच सांगितलं त्यांना, त्याच्या आईला पण सांगितलं, त्याच्या छोट्या भावाला पण सांगितलं की बाबांना आम्हाला तुमचं काही नको, आमचा जो काही हिशोब आहे, आमचे जे काही मित्रपरिवारच्या जे काही गोष्टी आहेत त्या तुम्ही सगळ्यांनी आणून द्या. ते कुठनं आणून द्यायच्या, कशा आणून द्यायच्या, मिलिंदला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, त्या तुम्ही ठरवा आणि ते मला तुम्ही सांगा. म्हणून मंडळ मंडळी, पंढरपूरच्या तीर्थयात्रेला आमदार राजू खैरे, तुम्हाला किती जण होते तीर्थयात्रेला इथं?
जे जे होते त्यांनी हातवर करा, काय लाजू बिजू नका, पैसे आमचेच होते, हातवर करा फक्त. पंढरपूरच्या तीर्थदर्शन यात्रेला आमदार राजू खरे साहेबांनी जवळपास तीस लाख रुपये खर्च केला. तो कुणासाठी केला? फक्त भरतशेठ आणि विकास गोगावलेंच्या सांगण्यावरनं केला. आम्ही त्यांना नंतर दिले काय द्यायचे त्यातले पैसे. एस टी बसेससाठी जे काय पैसे खर्च झाले तेही देखील आम्ही दिले, परंतु आम्ही कधी विचारलं नाही की कुठली लोक घेऊन चाललंय रे, ही आपल्या पक्षातली आहेत का, ही त्या पक्षातली आहेत का. बरेचसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे फोन आले की शेठ विरोधक पण निघाले. बोला अरे जाऊ द्या चल, देवदर्शनाच्या यात्रेला कुणी आडापिडा आणायची नसते. परंतु मंडळी मी आपल्याला हे सांगतो, पुढच्या वर्षी पण ही तीर्थदर्शन यात्रा होणार आणि ती शांताराम भाऊ फिलसे फाउंडेशनच्या नावाने होणार, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. भरत शेठच्या निवडणुकीच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पहिलं नाव जर का कोणी त्या पुलासाठी घेतलं असेल तर ते विकास गोगावले आणि भरत शेठने घेतलं की शांताराम भाऊ फिलसे हा उड्डाण पूल ज्या वेळेला दासगाव ते खाडीमध्ये जो वेळेला जो हा पूल जोडणार आहे त्या पुलाला नाव द्यायची जबाबदारी भरत शेठ आणि विकास गोगावलेंनी घेतली. म्हणजे त्या पुलाला पण आता काही जण आडखळा करतायत, काही लोक गपचूप पत्र देत आहेत मंत्र्यांना आणि सांगतायत की हे पूल स्थगित करण्यात यावं. बोलला आता तर म्हटलं दांडकानेच बोल हाणायला लागणार आहे, कारण की त्यांना झोमलं, त्यांची इच्छा होती की आंबले साहेबांचं नाव द्यावं, तर म्हटलं तसं चालणार नाही. या पुलाला शांताराम भाऊ फिलसे यांचं नाव देण्याचा निर्धार जे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिलेला आहे तो निर्धार हा आमचा ठामच असणार. म्हणजे आम्ही आमचं स्वतःचं नाव देऊ शकलो असतो, इतर नेत्यांचीही नावं देऊ शकलो असतो, परंतु एक शांताराम भाऊ फिलसेंबद्दल जो आदर्श आहे, जो व्यक्तिमत्व आहे आणि ज्या व्यक्तीने एक सुंदर नेतृत्व या महाड पोलादपूर माणगावला दिलं तशा व्यक्तीचं नाव हे अस्मरणीय आहे आणि म्हणून त्या त्या पुलाला शांताराम भाऊ फिलसेचं नाव द्यायचं आम्ही दोघांनी ठरवलं. मंडळी, विकास कामं तर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून होत आहेत हे तुम्हाला माहिती आहे. खाडीपट्ट्याच्या ह्या टोकापासून ते अगदी पलीकडच्या टोकापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जरा तुम्ही करा. असं कोणी समजू नका की विकास गोगावलेला कळणार नाही की कोण कोण वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला गेलं, कुणी कुणी स्टेटस ठेवले, कुणी कुणी कोण कोण आता गपचूप बिर्याणी खाताय रात्रीचं, कोण कोण कुठनं कंटेनर आणतोय. विकास गोगावले सीआयडी ऑफिसर लक्षात ठेवा आणि तोही शिवसेनेचा ऑफिसर आहे. म्हणून विरोधक पक्षामध्ये काय काय खबऱ्या गोष्टी चालतात हे सगळं मला माहिती आहे, कोण कोण कुणाच्या संपर्कात आहे तेही सगळं मला माहिती आहे. आता तर नवीन ट्रेंड सुरू केला की कंपन्यांना फोन करतोय. थोडंसं मी जरा बाजूला गेलो, जरा मला काय मदत वगैरे, तर म्हटले बाबा तू ज्या ज्या खांद्यावर होतास ना त्याच्या खांद्यामुळे तुला मी इथपर्यंत आणला, तर तशी तुझी काय आता काय बाकीच्या गोष्टी मी बोलत नाही. आणि म्हणून त्याला सांगितलं की तू ज्या गोष्टी केल्या आतापर्यंत ते फक्त विकास गोगावलेच्या जोरावरच केलं आणि जीवावरच केलं, एवढं फक्त तू लक्षात ठेव. मंडळी, काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, परंतु माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे, की आता आपल्यापर्यंत येतील, सांगतील की मी काय लांब गेलो नाही, मी त्यांच्या घरातच आहे, मी त्यांच्या सोबतच आहे, मी कुठं दिसतोय का तुम्हाला, मी कुठं फिरतोय का. ज्या पक्ष नेतृत्वाने तिकीट फायनल केलं, ज्या पक्ष नेतृत्वाने सांगितलं की निवडणुकीला तुला उभं राहायचं आहे, त्याच पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विचारताय तुम्ही लोक की जर का मी अपक्ष उभं राहिलो तर माझं काय करणार, माझ्यासोबत राहाल का? दुसऱ्यांना विचारतो जर मी अपक्ष उभं राहिलो तर तुम्ही काय कराल? ही कुठली पद्धत? राजा तुम्हाला शब्द देतोय सर्वांना या व्यासपीठावरनं, जी जी काय उणीव आहे ती ती उणीव डबल विकास गोगावले भरून काढेल, हाही शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. बरेचसे दिवस मला बोलायचं होतं लोकांसमोर, पण म्हटलं तर काय ठीक आहे, झालं झालं. विकास गोगावले तयार केलेला मोहरा आहे, त्या मोहऱ्याला आज तटकरेंनी महाराष्ट्राचा उप काय प्रदेश का काहीतरी योग दिलं, म्हणजे बघा मी तयार केलेल्या कार्यकर्त्याला त्यांना प्रदेश उप द्यावं लागलं, ज्यांनी आमदारकी लढवली तिला घरात बसवले त्यांनी. म्हणजे हे तुम्ही विचार करा की विरोधी पक्षाला पण आपला ब्रँड या ठिकाणी घ्यावा लागतो. मंडळी, याही पुढे मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला जी चूक झाली ती चूक परत होणार नाही आणि ती चूक भरून काढायची जबाबदारी ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला मी तुम्हाला शब्द देतोय, तो जर का नाही पूर्ण केला तर रायगड जिल्ह्यातल्या राजकारणातला संन्यास घेईल, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. ठीक आहे, काही गोष्टी होत असतात, आम्ही समजू शकतो. आज विकास कामांमध्ये कुठे शिवसेना मागं आहे का? आज कुणाच्या कुठल्या सुख दुःखात अडीअडचणीला शिवसेना तुमच्याकडे येत नाही का? कुठलाही प्रसंग तुमच्या कार्यकर्त्यांवरती पडला त्या त्या वेळेला भरतशेठ आणि विकास गोगावले सर्व माझे शिवसेनेचे कार्यकर्ते तुमच्या खाडीपट्ट्याच्या मागं हे खंबीरपणे या ठिकाणी उभे असतात. ज्या वेळेला भरतशेठचा वाढदिवस झाला त्यावेळेला आपले एक दोन कार्यकर्त्यांचे वाडे झालेले वनव्यामध्ये, काही लोकांच्या गाई म्हशी मेल्या, त्या त्या वेळेला पण सर्वात जास्त मदत कुणाला गेली असेल तर ती खाडीपट्टा जिल्हा परिषद मतदारसंघाला मदत या ठिकाणी गेली. म्हणजे आम्हालाही आनंद वाटतो की ज्या मतदारसंघामध्ये गेले चार निवडणूक भरतशेठ सातत्याने मागं होते. पहिल्या निवडणुकीला आपण हजार मतांनी मागं होतो, दुसऱ्या निवडणुका आपण साडेसातशेने मागं होतो, नाही पहिल्या निवडणूक आपण बावीसशेने मागं होतो, दुसऱ्या निवडणुका आपण दीड हजार मतांनी मागं होतो, तिसऱ्या निवडणुकीला आपण साडेसहाशे मतांनी मागं होतो आणि चौथ्या निवडणुकीला आपण साडे नऊशेने पुढे आलो. याच्यापेक्षा विश्वास आम्ही काय कमवलो? हे सर्व जे काय घडले तुमच्या सर्वांच्या जोरावरती, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावरती घडलेलं आहे. आता व्हिडिओ कॉलचा जमाना गेला, आता तुम्ही डायरेक्ट थेट मला फोन करायचा आणि सांगायचं की बाबा विकास शेठ तुम्हीच आता तुम्ही शब्द दिला, आम्ही काम करतोय, म्हणून तुम्हाला जे जे काय लागणारे सहकार्य आहे ते ते सहकार्य भरत शेठच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी द्यायची जबाबदारी आजपासून घेतलेली आहे. आणि म्हणून या मंत्रिपदाचा उपयोग हा केवळ माझ्या जनतेसाठी या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि तो जनतेसाठी उपयोग कसा होईल ते मी आपल्याला या ठिकाणी दाखवून देईन. कारण की काही गोष्टी होत होत्या ते बरं झालं, आम्ही जर असं देवाला हात जोडले किंवा साडेसाती गेली, आम्ही सुटलो. म्हणजे काही गोष्टी अशा घडल्या आयुष्यामध्ये की ज्या चांगल्या होतात, काही गोष्टी होतात कधी वाईट होतात, काही गोष्टी होतात त्या आपल्याला पुढं न्यायसाठी होतात. आणि म्हणून ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या ईश्वराला धन्यवाद देतो की त्यांनी यातनं लवकरात लवकर बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी सुधरून दिल्या. आणि म्हणून आज या खाडीपट्ट्यावरती भरत शेठचं विशेष प्रेम असणार आहे. मंडळी, आजच मी आपला या ठिकाणी उमेदवार जाहीर करतो तिन्ही पंचायत समिती, दोन्ही पंचायत समितीचा आणि जिल्हा परिषदचा. धनुष्यबाण आपला हा उमेदवार आता सध्या, आणि या धनुष्यबाणासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. तुम्हाला समजल, जरा मंगळवारची सुनावणी होऊन जाऊ द्या, घाई करू नका इच्छुकांनी, मंगळवारची सुनावणी होऊन जाऊ द्या, मग वाड्या वासांवरती तुम्हाला मिटिंगा करायच्या आहेत. आणि त्याच्यासोबत जिथं जिथं माझी गरज असेल, जिथं जिथं भरतशेठची गरज असेल, तिथं तिथं आम्ही तुमच्यासोबत एक पाऊल पुढे जाऊ, या ठिकाणी काम करू. कारण की ज्या वेळेला कार्यकर्ता आमच्या निवडणुकीला पुढे येतो त्याच्यापेक्षाही अधिक आमचं काम आहे त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला पुढे जाऊन काम करणं. म्हणून तुम्ही कोणी उमेदवार इच्छुक असाल त्या सर्व उमेदवारांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आणि आता मनसूरभाईला पण जरा सोबत घ्या, मनसूरभाई जरा उभे राहिला तर बरं होईल की आपले सर्व हे शिवसैनिक तिन्ही निवडणूक जसं भरत शेठच्या पाठीशी, जितू शेठच्या पाठीशी, शोएबभाईच्या, आमच्या राजा विजय, सगळ्याच या लोकांच्या, आमच्या एकनाथ सुकुमारच्या सगळ्यांच्या पाठीशी जसे आहेत तशी ही लोक सगळी तुमच्या पाठीशी आणि शिवसेना कुटुंबामध्ये तुमचं अत्यंत मनापासून आम्ही स्वागत करतो. मंडळी, आजच्या ह्या विजयाची घोडदौड सुरू झालेली आहे. या विजयाच्या घोडदौडमध्ये मी आपल्याला सांगतो की निश्चित स्वरूपामध्ये महाड तालुक्यामध्ये पाचीच्या पाची जिल्हा परिषद आणि दहाच्या दहाही पंचायत समिती, जी एक पंचायत समिती सदस्य त्यांच्याकडे होत्या आमच्या एरुणकर काकी, त्यांनी पण गेल्या दोन आठवड्यापूर्वी भरत शेठच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला काँग्रेसच्या. म्हणजे तुम्ही आता विचार करा की विरोधक आपण काय शिल्लक ठेवत नाही. फक्त माझ्या महाड शहराच्या जनतेने एक विश्वासाने आणि एकदा येणाऱ्या पस्तीस वर्षाच्या नंतर भरत शेठच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका एकदा द्यावी. आणि ते जे काय तुमचे मित्रमंडळी असतात त्यांनाही सांगा की एक संधी तुम्ही शिवसेनेला द्या आणि आपलं सर्वांचं भविष्य या ठिकाणी घडूया, एवढंच या निमित्त बोलतो. काही चुकीचं बोललो असेल तर अत्यंत आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये दर मंगळवारी मी आणि मंत्री महोदय आपल्या मंत्रालयात असतो, आपल्या विभागाची काही कामं असतील तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत. जरी कुणी काय चाड्या लावल्या, आता पन्नास हजार देतील, तीन हजार देतील, दोन हजार देतील, नाल्याचे पाईप देतील, सगळे देतील, परंतु रस्ता किंवा खायला रात्रीची बिर्याणी देतील, परंतु किंवा लाडू देतील, परंतु रस्ता आणि विकास कामं फक्त आणि फक्त भरत शेठच करू शकतात, एवढं सर्वांनी लक्षात ठेवून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.